गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आपण जसे ग्राहकांशी संवाद साधला तसेच आपण दुकानदारांशी देखील संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. ganpati सजावटीमध्ये सर्वात मुख्य भाग हा असतो तो म्हणजे अ, मखर आणि हा मखर कसा आकर्षक आपल्याला घेता येईल याकडे प्रत्येक नागरिकाचा हा कल असतो. त्याच्यामुळे आपण दुकानदारांशी देखील बातचीत करूयात की नागरिकांचा कल नेमका कोण कोणाकडे आहे आणि कोणकोणत्या प्रकारचे मखर हे सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. सर नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. अ, साधारण किती वर्ष झाले आपलं हे दुकान या ठिकाणी आहे?
मला पंचवीस ते तीस वर्ष झालं या या कामकाजमध्ये. मग मी वेगवेगळ्या जागा जागा भेटते त्याप्रमाणे आम्ही मखर लावतो त्या साईडला.
अच्छा, दरवर्षी लावतो.
दरवर्षी आम्ही लावतो याच्यामध्ये.
नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळतो?
नागरिक प्रतिसाद चांगला आहे यावेळी, पण क- आणि मकरमध्ये येतो, मकरमध्ये हाय नाही सायला असं नाही असं नाही, पण पहिल्यापेक्षा थोडं कमी होत चाललं आहे. कारण पब्लिक आहे ना, ते चायनीजचे जे आयटम्स आले, चायनीज आयटम ते दिसायला चांगलं दिसतात आणि रे- कमी रेटला भेटतात, पण त्याप्रमाणे तरी पण मखर आमच्याकडे आहे. आता याच्यामध्ये बघा, एक एक कपडा चिपकवला आहे. ही आपली जुनी पद्धत झाली. जुनी पद्धत याप्रमाणे मखर बनायचे आपले, त्याप्रमाणे मखर बनले. टिकल्या बिकल्या.
साधारण किती फुटाचा म्हणजे अ,
ह्याच्यावर दोन ते अडीच फूटची मूर्ती आरामसे बसते ती.
अच्छा, म्हणजे आणि किती फुटापर्यंत आपल्याकडे म- मखर?
आम्ही अं, अडीच तीन फुटापर्यंत मखर ठेवतो.
बरं, सगळे eco friendly.
Total hundred percent eco friendly आहे.
मग नागरिकांचा कल आता कशाकडे आहे जास्त करून? इको फ्रेंडली मखर?
इको फ्रेंडली मध्ये आहे, पण मला नागरिक थोडं नाराज आहे. थर्मोकॉल बंद झाला त्यांच्यामुळे त्यांच्याकडे नाराजगी काय माहिती आहे, कमी बजेट कलाकृती भेटत नाही.
हां, बरोबर.
हे इंटिरियरसाठी सीड होत यूज होते आणि हंड्रेड मायक्रॉनच्या वरती आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि म्हणजे याचा यूज टेन टाइम यूज करू शकतो. सार्वजनिक मखर या घरातला मखर या घरातला इंटिरियर करायचं असेल तर इंटिरियर पण होणार, ganpati festival आपलं चांगलं
हम्म, हम्म. म्हणजे आपण एकदा घ्यायचं आणि आपण वर्षानुवर्ष तो हे टाकू शकतो.
रिझन कारण कारण काय, जे पी ओ पी हे माप पडतो, पी ओ पीला दुसरं जे हे करावं लागतं, त्यासमोर हे वस्तू आहे, तुम्ही डबल टेपनी काय नाही पण चिपकू शकता, डबल टेपनी लावून त्याचे यूज करता.
हम्म.
पण टेन टाइम यूज, पाणी पाणी पडलं काय प्रॉब्लेम येत नाही याच्यामध्ये.
सध्या आता अ, तुमच्याकडे जे मखर आता इथे उपलब्ध आहे, नागरिक सर्वात जास्त कुठला मखर घेऊन जातात ganpati बाप्पांच्या सजावटीसाठी?
हम्म. हम्म. ganpati बाप्पासाठी बघा, ही आमच्या आम- हा सूर्य डिझाईन आहे, त्यावर ग्रीन आयटम आहे, हंड्रेड पर्सेंट चालते ती आणि वस्तू चांगली आहे.
अच्छा, याच्यामध्ये आपण लाईट वगैरे लावू शकतो.
हा लाईट लावून आम्ही लाईट इन्व्हर्टर लावून देतो याच्यामध्ये.
अच्छा, आणि तो साधारण किती फुटाच्या ganpati बाप्पांसाठी?
हे आता दोन अडीच फुट ganpatiसाठी बरोबर व्यवस्थित बसवते.
लास्ट टू लास्ट कितीपर्यंत आपल्याकडे असतील ग- ganpati फुटांच्या बाप्पांसाठी?
ग- ganpati तीन दोन अडीच तीन फूट बस. अरे काय, घरगुती ganpati तीन फुटावरती कोण घर घर ganpati आणत नाही.
व्यतिरिक्त आपल्यासोबत काही ग्राहक देखील या ठिकाणी उपस्थित आहे जे खरं तर बाप्पाच्या सजावटीसाठी सज्ज झालेले आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मुंबई आउटलुकमध्ये. ganpati बाप्पाचं आगमन होत आहे आणि एकंदरीत कशी तयारी सुरू आहे तुमची?
ganpati म्हटले तर सगळीकडे हा आनंद उत्सव आपण साजरा करतो सगळीकडे आपण, आणि त्याचीच तयारी म्हणजे गणपतीची जशी आपल्याला चाहूल लागते तसं आपल्याला आपण आपल्या गावाकडे म्हणजे कोकणाकडे, आता कोकण असं म्हणजे कोकणात ganpati उत्सव म्हणजे मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. आणि ganpati म्हटले की आम्ही कोकणकर, आम्ही गावाकडची वाट बघतो आणि त्यासाठी जय्यत तयारी आम्ही करतो. आणि त्यासाठी आता जे आता आम्ही आलेलो इथं लालबागमध्ये, मी तर इथं फर्स्ट टाईम आलेलो आहे, कारण की आम्ही इथं फक्त ऐकलं की लालबाग, लालबागचा राजा प्रसिद्ध आहे, प्रसिद्ध आहे, नवसाला पावतो असं म्हणतात.
काय काय सध्या आता घेतलेलं आहे?
आता सध्या आम्ही फक्त खाऊपासून सुरुवात केलेली आहे. आता सजावटीसाठी लागणारं जसं की आपलं डेकोरेशनचं सामान आहे ते आता आम्ही इथून घ्यायला सुरुवात करतोय. म्हणजे आमची नुकतीच सुरुवात झालेली आहे.
काय सांगाल, आज मार्केटमध्ये आलाय, कशा पद्धतीने गणपतीची तयारी सुरू आहे आणि आतापर्यंत काय काय घेतलंय ganpati सजावटीसाठी?
अ, गणपतीची तयारी एकदम जोरात सुरू आहे आतापर्यंत. आम्ही या मार्केटला आलो, आमचा मोठा ग्रुप आहे, तर आम्ही आतापर्यंत फुलं वगैरे अशी घेतली आहेत. आता लायटिंगसाठी आम्ही बघत आहोत. अशा माळा वगैरे आम्ही एक दोन घेतलेल्या आहेत तसं.
कसं वाटतंय बाप्पांचं आगमन होत आहे आता?
हो, खूप भारी वाटतंय एकदम. असं दरवर्षी उत्सुकता असतेच, पण ह्या वर्षी अजूनच आहे, तर खूप चांगलं वाटतंय.
कशी गणपतीची तयारी सुरू आहे आणि काय काय खरेदी केली आतापर्यंत?
म्हणजे एकदम खरेदी तर जोरात चालू आहे आणि तुम्ही बघता एकदम अ, ज्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जाल तेव्हा वेगवेगळी उत्सुकता एक एवढी असते चांगली की एक अ, व काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं एवढंच ब बघून एकदम हे मन भरून जातं. आणि लाईटचं बघायला गेलं तर यांच्याकडे मल्टी कलरमध्ये पण एल ई डीमध्ये पण एक चा मोठ्या प्रकारेच लाईटिंगचे हे चा लावलेले आहेत त्यांनी. आणि गणपतीसाठी जर आपण बघायला गेलं नाही बघा, मोठमोठ्या आणि चांगल्या माळा विळा लावलेल्या आहेत त्यांनी. बघा इकडे सगळं यांच्याकडे, दादांकडे येतो लालबागला येतो, यांच्याकडे सगळं भेटतं.